नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना इतर राज्यामध्ये MBBS करायचा असेल अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. केरळ राज्यामध्ये MBBSसाठी रजिस्ट्रेशन सध्या सुरू झालेली आहेत. NEET 2025साठी ज्याही विद्यार्थ्यांना केरळ राज्यामध्ये MBBSसाठी प्रयत्न करायचे असतील असे विद्यार्थी या राज्याचं रजिस्ट्रेशन करून ठेवू शकतात. कशा प्रकारे रजिस्ट्रेशनचा शेड्यूल आहे आणि काय प्रोसेस आहे या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांना केरळ राज्यामध्ये MBBSसाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल असे विद्यार्थी 20 फेब्रुवारी 2025 पासून रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि या ॲप्लिकेशन फॉर्मची जी शेवटची तारीख आहे ती आहे 10 मार्च 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. तरी ज्याही विद्यार्थ्यांना केरळ राज्यामध्ये MBBSसाठी प्रयत्न करायचे असतील असे विद्यार्थी या दिलेल्या वेळेमध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. राहिला विषय केरळ राज्यातील MBBS कॉलेजच्या कट ऑफचा, तर ज्याही विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक साधारण 70,000 ते 75,000पर्यंत येत असते अशा विद्यार्थ्यांना केरळ राज्यामध्ये MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते. या संदर्भाने जर तुम्हाला आणखी डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ पाहून घ्या.